भाऊ, काय सांगाल? चार कोटी
आज अ, प्रभाग क्रमांक तीन, या प्रभाग क्रमांक तीन मध्ये आज सांगवी येथे या परिसरातील चार कोटीचं लोकार्पण सोहळा तसेच रस्त्याचे काही भूमिपूजन असा लोकार्पण सोहळा उपस्थित केला. त्या निमित्ताने सर्व गावकरी मंडळी, सर्व माझ्यासोबत आलेले जिल्हा प्रमुख बडोरे साहेब, उमेशजी मुंडे, <clears throat> मंगेशजी कदम, अपर्णाताई नेरळकर, या भागाचे नगरसेवक संदीप गाडेवाले, तसेच आमचे अ, दुसरे नगरसेवक श्याम कोकाटे आणि दर्शन भैया या संपर्क प्रमुख या भागाचे अ, दर्शन भैया सिद्धू, तसेच सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होती. सकाळपासून अ, पाऊस चालू होता. या पावसामध्ये बी लोकांनी अ, चांगली गर्दी केली या कार्यक्रमाला. त्याबद्दल सगळ्यांचं मी गावकरी मंडळीचं अ, आभार मानतो आणि स्वागत करतो, अभिनंदन करतो की या गावामध्ये बरेच दिवसापासून रखडलेले काही कामं होते. तीस चाळीस वर्षापासून हे गाव एका पूर्ण जुनं गाव असल्यामुळं या सांगवीमध्ये बरेच काही अंतर्गत रस्ते राहिले ते आणि मुख्य रस्ते काही होते. त्या भागामधले आपण मागच्या आमदारकी पाच अं, मागच्या काळामध्ये काही थोडे कामं घेतलेले आहेत. या काळात सुद्धा कामं काही भूमिपूजन या काळात घेतलेले आहेत. तसेच या हनुमान मंदिर अं, हनुमान मंदिरमध्ये सभागृहाचं तीन शेड या लोकांचे लग्न होण्यासाठी, लोकांचे कार्यक्रम होण्यासाठी, लोकांचा खर्च वाचण्यासाठी मंगल कार्यालयाचा त्या निमित्ताने इथं अं, टीन शेड मोठं सभागृह आपण उभारलेले आहे की असं टीन शेड आहे की पाच हजार अं, लोकसंख्या अं, लग्न करू शकतो, पाच हजार लोक लोक लोकसंख्येचं. त्या निमित्ताने चांगले चांगले रस्ते सुद्धा घेतलेत. मुख्य रस्ता स्मशानभूमीला जाणारा रस्ता बऱ्याच दिवसापासून पेंडिंग होता. मी जर नगरसेवक होतो, मी लहानपणापासून या गावाचं माझं नातं आहे, अं, या गावामध्ये माझी जमीन आहे. या तेव्हापासून मी लहानपणापासून माझा एकच विचार होता की या सांगवी भागाला अं, जे विकास सुद्धा विकास करण्यासाठी मला यांनी स संधी दिली आणि या भागाचा मी विकास करू शकलो. या निमित्ताने अं, सगळ्याचं मी आभार मानतो की या कौतुक करतो की या निमित्ताने की मला या भागाचा आमदार केलं, नगरसेवक केलं आणि या भागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जनतेने मला सेवा करण्यासाठी संधी दिली. त्याच्याबद्दल मी ज- जनतेचा आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा काही अंतर्गत रस्ते काही आहेत, विहार काही आहेत, आपले अं, गाव मूळ गावात सुद्धा विहारचं आपण येणाऱ्या काळात निधी टाकणार आहे. काही अं, ते महाटेकडीला सुद्धा विहार आहे, तिथं सुद्धा आपल्याला सुशोभीकरण अं, मंदिराचं बांधकामाचं, सभागृहाचं बांधकाम करायचं आहे. आणि काही अंतर्गत रस्ते आहेत नवीन नवीन, ते सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आपल्याला घ्यायचे आहेत. बाकी काही जनतेच्या मागण्या आहेत, ते सुद्धा मी अं, प्रे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि आजचे जे कार्यक्रम खूप चांगला आयोजित केलेला आहे अं, श्याम कोकाटे, तसेच आमचे नगरसेवक या भागाचे संदीप गाडीवाले अं, या भागाचे, तसेच इतर काही सर्व अं, काय सगळ्यांनी उपस्थित लावली त्याच्याबद्दल सगळ्या तुम्ही आभार मानतो, स्वागत करतो. या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि शंभर टक्के मी जनतेचा सेवक आहे, जनतेचा काम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळे मी एक या अं, जनतेचा परिवारातला आमदार आहे असं मला वाटतं की जनताला जनतेला वाटतं की बाबा आपलाच आमदार आहे आणि घरचा आमदार आहे, त्याच्यामुळं जनता मला काम सांगत असते, मी करत असतो. या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. घ्या, घ्या. बोला. शंभरचं घ्या. घ्या, घ्या.
आज आमच्या प्रभागामध्ये, सांगवी प्रभागामध्ये चार कोटी रुपयाच्या लोकार्पण व भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे म्हणजे याचा उद्घा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. आदरणीय कार्यसम्राट आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झालेला आहे. येणाऱ्या काळातही साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सांगवी प्रभागात अजून बरीच कामं शिल्लक आहेत, त्या शिल्लक कामाला देखील आमदार साहेब निधी उपलब्ध करून देतील अशी त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व सर्व प्रभागातील नागरिक त्याचबरोबर या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे, त्यांचे देखील आभार मानतो व थांबतो. धन्यवाद.
माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर व शांभू कोकाटे, दर्शन सिद्धू, जिल्हा प्रमुख बडूरे, मुंडे साहब और हमारे
सगळे पदाधिकारी शिवसेनेचे.
सगळे पदाधिकारी सगळ्यांना हे मिळून जे काम चांगलं केले. आमच्या प्रभागामध्ये चार कोटीचे जे काम केले, आता जे तीन कोटीचे काम झालेलं आहे, एक कोटीचे काम बाकी आहे, हे होणार आहे. आणखी आमदार साहेबांना आमच्या भागामध्ये दहा कोटी नाही पण हंड्रेड कोटी, शंभर कोटीच्या वर पैसे द्यावं आणि आमच्या भागाचा विकास करावा. चला.